देशभरात उद्या युद्धाच्या तयारीबाबत मॉकड्रिल होत आहे. मॉकड्रिलच्या तयारीसाठी थोड्याच वेळात बैठक होणार आहे. केंद्रीय गृह सचिव राज्यांच्या मुख्य सचिवांसोबत चर्चा करणार आहेत. तर उद्याच्या मॉकड्रिलच्या तयारीचा आढावा घेण्यात येणार आहे. केंद्रीय गृह सचिव राज्याच्या मुख्य सचिवांसोबत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठकही घेणार आहेत. उद्या सुरक्षा यंत्रणांचं मॉकड्रिल घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत. हवाई हल्ल्याची सूचना देणारं सायरन वाजवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. केंद्रीय गृह सचिव यावेळी चर्चा करणार आहेत. उद्याच्या मॉकड्रिलच्या तयारीचा आढावाही घेणार आहेत. तर या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपल्या प्रतिनिधी उर्वशी खोणा. उर्वशी, सध्या जर आपण पाहिलं तर थोड्याच वेळात बैठक होणार आहे. केंद्रीय गृह सचिव राज्याच्या मुख्य सचिवांसोबत चर्चा करणार आहेत. काय ताजे अपडेट?
रुबीना, नक्कीच काहीच वेळात आपण बघणार आहोत की कशा प्रकाराने केंद्रीय गृह सचिव जे आहेत गोविंद मोहन हे वेगवेगळ्या राज्यांच्या मुख्य सचिवांबरोबर ही एक बैठक घेणार आहे. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारा सात मे म्हणजेच उद्याच्या दिवशी कशा प्रकाराने मॉक ड्रिल होणार, काय होणार, कधी होणार, कसं होणार, या सगळ्यांच्या संदर्भात जी आहे ही बैठक होणार आहे. कारण की एक जे नोटीस आला आहे सिव्हिल डिफेन्सच्या ऍक्टच्या अंडर प्रत्येक नागरिकाने स्वतःला सज्ज ठेवावे. इन केस कोणतं रिटॅलिएशन झालं, in case war like situation झाली तर या सगळ्यांच्या गोष्टींना घेऊन एक नागरिक म्हणून सज्ज होणं हे खूप गरजेचं आहे. आणि त्याच संदर्भात केंद्रीय मंत्रालयाने ही स्टेप घेतली आहे. म्हणजेच उद्याच्या दिवशी वेगवेगळ्या राज्यात जे आहे दोनशे सत्तर पेक्षा असे जिल्हे आहेत जिथे या मॉक ड्रिल्स होतील. रुबीना, ही मॉक ड्रिल जी आहे एक गावाच्या स्तरावर होणार आहे. गावाच्या स्तरापासून ते शहरी विभाग आणि जे सीमेवरती जे वेगवेगळे दुसरे गाव आहेत त्यांच्या संदर्भातही होणार आहे. म्हणून प्रत्येकाने सज्ज ठेवावे. तुम्ही जस्ट आता दाखवलं की मुंबई तर सज्ज आहेच आणि मुंबईत ऑलरेडी मॉक ड्रिल स्टार्ट झालंय. तसंच वेगवेगळ्या जागी सुरक्षा यंत्रणा ही ही कुठे ना कुठे त्याची जी व्यवस्था आहे ती एकदम ऑन ग्राउंड दिसून येते आहे. दिल्लीचं दिल म्हटलेलं कनॉट प्लेसवर आहे आणि माझ्या मागे तुम्ही बघणार तर दिल्ली पोलीस सध्या डिप्लॉइड आहे मोठ्या प्रमाणावर. इथे कोणते प्रोटेस्ट होणार तर किंवा कोणतं अन अनवॉरंटेड कोणती गोष्ट झाली तर या सगळ्या गोष्टींसाठी आपण बघतोय की दिल्ली पोलीस आता सध्या इथे डिप्लॉइड आहे. दिल्ली पोलीसच्या व्हॅन्स पण तुम्ही बघतात आणि बरोबरच पॅरामिलिटरी फोर्सेस पण इथे डिप्लॉइड आहे. जनरली कनॉट प्लेस जो एरिया आहे तो क्राऊडेड असतो, इथे खूप गर्दी असते आणि त्या सगळ्यांच्या संदर्भात जे आहे लक्ष ठेवलं गेलं आहे.
हम्म
पॅरामिलिटरी फोर्सेस तर आहेच आणि बरोबरच वेगवेगळ्या जागी नाकाबंदी ही करण्यात आली आहे.
हम्म निश्चित,
बघा, अ, सुरक्षा यंत्रणा हे मोठ्या प्रमाणावर, अ, व्यवस्था सज्ज राहावी ह्याचं लक्ष, अ, दिलं जात आहे. तसंच उद्या आपण बघू तर दुसरी अशी केंद्रीय मंत्रिमंडळाची कॅबिनेट बैठक होणार आहे, जिथे अजून जास्त स्ट्रिक्ट, अ, कोणते निर्णय, मोठे निर्णय घेतले जातात का भारताकडून हेही बघितलं जाणार. सध्या लक्ष आहे तर या बैठकीवर की कशा नागरिकांना ही Mock Drill होणार आहे आणि कशा प्रकाराने ही Mock Drill केली जाणार आहे.
अगदी हां निश्चित. धन्यवाद उर्वशी ताजे अपडेट देण्यासाठी. आपण पाहतोय केंद्रीय गृह सचिव राज्याच्या मुख्य सचिवांसोबत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आता बैठक घेणार आहेत आणि ही दोन्ही दृश्य आपण सध्या स्क्रीनवर पाहतोय. एकीकडे दिल्लीत सुरक्षा व्यवस्था चोख करण्यात आलेली आहे, तर दुसरीकडे मुंबईत सायरन वाजलेला आहे. देशभरात उद्या जनतेचा युद्ध सराव होणार आहे, त्याआधीच मुंबईत आज सायरन वाजलेला आहे, तर दुसरीकडे दिल्लीत सुरक्षा व्यवस्था चोख करण्यात आली आहे, जागोजागी नाकाबंदी करण्यात आलेली आहे.
Zee चोवीस तास.